जनतेतल्या हृदयातील हिंदकेसरी मानाच्या मैदानातील या ठिकाणी पेडगाव ग्रामस्थांच्या वतीनं माझे या ठिकाणी नगराध्यक्ष सचिन अप्पा वावरे माळशिरस यांचा या ठिकाणी सन्मान केला जातो. तो सन्मान या ठिकाणी मी पेडगाव ग्रामस्थ यांना विनंती करेन, आपणचा आपण या ठिकाणी शाल श्रीफळ देऊन सन्मान करावा.
पुढे
ही द्या, रक्कम द्या.
त्यांना पण येऊ द्या.
हां.
त्यांचा पण आणि दोघांनी हात लावा.
या.
या ना पुढं.
सचिन त्याचप्रमाणे
आणि आता नारळाला दोघांनी हात लावा.
सतीश कदम वाणेवाडी यांचा देखील या ठिकाणी समस्त ग्रामस्थ मंडळ पेडगाव यांच्या वतीने या ठिकाणी सन्मान करण्यात येतोय.
नमस्ते मित्रांनो, जय श्रीराम, जय शिवराय. मित्रांनो, आपण आत्ता सध्या आलो पेडगाव या ठिकाणी आणि तुम्ही पाहू शकता इथं आहे श्री जावळ सिद्धनाथ देवाचं मंदिर आणि या मंदिरामध्ये संपूर्ण पेडगाव यात्रा कमिटी जमलेली आहे आणि आपल्या समवेत आहेत महाराष्ट्राचा बुलंद आवाज म्हणून ज्यांची ओळख आहे ते सुप्रसिद्ध समालोचक मोरे सरकार. मोरे सरकार, सांगा आज आपण काय इथं जमलो?
तिथे जमण्याचं एक कारण, आदतच्या मैदानामध्ये सेमीफायनल 2मध्ये चिठ्ठीचा म्हणजे झालं कसं माहिती आहे, सगळा सेमी बिमी पळून आल्यानंतर निकाल घोषित झाल्यानंतर शंका आणि कुशंका. आपण आधी जाहीर केलं होतं की बाबा नावावरती पळा म्हणून, आदतला असेल तरी नाव पाहिजे, ओपनला असेल तरी नाव पाहिजे. त्या पद्धतीत नावावरती पळा म्हणून सांगितल्यानंतर लगेच निदर्शनास आलं नाही. ज्या गोष्टी तिथं व्हायला पाहिजे होत्या त्या तिथं घडल्या नाही. त्याला कारणसुद्धा आहेत, कारण त्याच्यात तळाशी जायचं म्हटलं तर मग ते सगळं वर येईल. तर ते फक्त चूक, आता गेलेल्या गोष्टी माघारी काढून आणि त्या उकरत बसून या ठिकाणी काही उपयोग नाही. फक्त चूक सुधारणं हे काम आमचं आम्हाला वाटलं, म्हणून या ठिकाणी आम्ही सेमीफायनल 2मध्ये जी गाडी 2 नंबरला उतरली, सचिन अप्पा वावरे यांचा साई आणि चिंचनेर आणि सतीश काका यांचा आदत किंग गाणाभाव त्यांचा सन्मान करायचा आमच्या ग्रामस्थांनी ठरवलं आणि त्या पद्धतीत त्यांना या ठिकाणी खास आम्ही फोन करून सांगितलं की चूक झाली आणि चूक ती आम्ही मान्य केलेली, त्या चुकीचं निर्वसन करण्यासाठी तुमचा आम्ही इथं सन्मान आयोजित केला आहे. आणि त्यांना या ठिकाणी आम्ही पेडगावमध्ये बोलून घेऊन त्यांचा यथोचित असा जे त्या गाड्यानं जो क्रमांक पटकला त्या क्रमांकाचं सन्मान चिन्ह, त्या क्रमांकाची रोख रक्कम देऊन त्यांचा इथं आम्ही सन्मान आता या ठिकाणी आयोजित केला आणि त्यांचा आम्ही सन्मान केलेला आहे.
आणि त्या नंबरचं मग
त्या नंबरचं बक्षीससुद्धा आपण त्यांना दिलं नाही, ते आता गेलेलं गेलं, दिलेलं गेलं, आता माघारी मागता येत नाही किंवा कुठल्या गोष्टी त्या आमच्या ह्याच्यात बसत नाही.
त्या गाडीचं
त्यांना दिलेलं आहे ते दिलेलं आहे. आमच्या वतीनं एक चूक, आमचीसुद्धा चूक आम्ही मान्य करतो आणि ती चूक सुधारण्यासाठी या ठिकाणी जे बक्षीस जो क्रमांक त्या गाडीनं पटकवला तेवढंच बक्षीस, तेवढीच रक्कम, तेवढंच सन्मान चिन्ह देऊन त्यांचा आम्ही सन्मान केलेला आहे.
बघा, म्हणजे पेडगावकरांचं मन किती मोठं आहे. आता आपण वळूयात या सीमेमध्ये पळालेली जी बैलजोडी आहे त्या बैलजोडीचे जे मालक आहेत ते म्हणजे प्रसिद्ध बैलगाडी मालक आणि 61 फाट्याचे मैदानाचे आयोजक आप्पा आहेत. नमस्ते, काय सांगाल, काय झालं होतं एकंदरीत?
परवा सेमी 2मध्ये आदत मैदानामध्ये आमची गाडी पळाली होती. गाडी पळाल्यानंतर आमची गाडी 2 नंबरला उतरली. गाडी 2 नंबरला उतरल्यानंतर कदम साहेबांना माहीत होतं की गाडी दुसऱ्या नावावर पळाली. आता कमिटीचा नियम होता काय, ज्या आदत बैलाचं नाव आहे तो आदत बोलन तोच मालक. ह्यांनी एक एक गाडी मालकाला 2 चिट्ट्या केल्या त्या. आता बऱ्याच जणांनी काय केलं, मधनं गाडी निघायसाठी किंवा मधनं जायसाठी एकामेका चिट्ट्या घेतल्या. पण कमिटी निर्णय काय घेतला होता की जो आदतचा बैल आहे, ज्या नावाने चिट्टी आहे त्याच नावाने बैल बी पळाला पाहिजे. मग आमच्या असं निदर्शनास असं आलं की जो मास्तर्या म्हणून बैल आहे, मंगळवेढा रेड्याचे नावाने पावती होती, तो सेमी 2मध्ये 5 नंबर तासाला गाडी निघली आणि तोच मालक आणि तोच बैल तो सेमी 7मध्ये 10 तासाला निघाला. त्या दिवशी कसं झालं, आम्हाला 100% खात्री नव्हती, मोबाईल चालत नव्हतं रेंज नसल्यामुळं आम्हाला ते काही करता येत नाही. फक्त एक जर तरचा विषय होता 100% आम्हाला आम्ही ऑब्जेक्शन घेतलं. ऑब्जेक्शन घेतल्यानंतर तिथं काय झालेलं होतं की फायनलच्या गाड्या झुंपून निघालेल्या होत्या. मग हे केलं, तिथं लॅपटॉप बी उपलब्ध नव्हता त्या दिवशी, त्यामुळं आम्हाला बैलाची खात्री पटली नाही. आम्ही काही जास्त गोंधळ न करता किंवा जास्त टोल न बसता आदल्या दिवशी बी एक तास गेला होता असाच फायनलसाठी, आपल्यासाठी बी म्हटलं कमिटीला त्रास नको. हे संध्याकाळी घरी गेल्यानंतर ग्रुपला आम्हाला मेसेज मिळाला नितीन साखरेंचा की अशी अशी गाडी दुसऱ्या नावाने पळालेली आहे. मग ती बघितल्यानंतर मी रात्री चेक केलं, गट चेक केला, सेमी चेक केला. ते दुसरा बी ज्या 2 चिट्ट्या आहेत त्या दोन्ही चिट्ट्यावर 2 बैलं पळाली होती. ती केल्यानंतर मी विकास जगदाळे सरांना व्हिडिओ टाकले, म्हणलं असंच झालेला आहे. मग जगदाळे सरांनी मोरे सरकारांना पाठवले, ते त्यांनी ते बघितलं, कॉम्प्युटरला बसून पावती सगळं चेक केलं. चेक केल्यानंतर मोरे सरकारांचा काल दुपारी आम्हाला फोन आला, काल जी तुम्ही ऑब्जेक्शन घेतलेलं आहे ती बरोबर आहे आणि तुमची गाडी इथं आम्ही तुमचा मान सन्मान जी त्या गाडीला बक्षीस गेलं आहे ते तुम्हाला आम्ही करतोय, तुम्ही येऊन घेऊन जावा. ते
यात्रा कमिटीने तर तुम्हाला सहकार्य केलं आणि त्याचबरोबर आप्पा तुम्ही सांगितलं की तुम्ही मैदान झाल्यानंतर दुसऱ्या म्हणजे त्याच दिवशी रात्री पहाटे 4 वाजेपर्यंत झोपला नव्हता. म्हणजे
नाही नाही, ते काय झालं की ज्यावेळेस कळलं 10-11 वाजता की हे झालं, आपली गाडी बसली होती, पण आज पेडगावचा गुलाल घ्यायचा म्हणलं 1100 गाड्या, 1100 गाड्यातनं टॉप 10मध्ये आपली गाडी राहिली नशिबाने.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आज धरून झाला ती गाडी त्या चिठ्ठीवर पळाली नसती तर दुसरी कोणती ती आता आपल्याला माहीत नाही. आमची जी 2 नंबरला उतरली किती कुणी बघायचं 3-4 इंच, 3-4 बोटांनीच राहील, तरी आम्ही त्या निकालात सुद्धा म्हणजे आम्हाला वाटायचं सामना मिळेल दुसऱ्या अँगलला बघितल्यानंतर, पण ह्यांनी दिला नाही त्याच्यावर अजिबात आम्ही एक शब्दाने काय बोललो नाही.
19-20 थोडं.
आपल्याला दिसतंय थोडं 2-4 बोट आपण कमी आहे, मग आपण त्या ह्याच्यावर हे केलेलं नाही. मग पेडगावचा गुलाल घेण्यासाठी एवढी म्हणजे महाराष्ट्रातून 5-5 10-10 वर्ष बैलगाडी मालक धडपड हिंद केसरी व्हायसाठी. आज मी खोंड घेतला एक 6-7 महिने झालं. आज 6-7 महिन्यात ह्या 2 महिन्यातच एक नंबर आमचा 4 वेळा झाला. 21 एप्रिलनंतर 4 वेळा एक नंबर झाला आहे आणि 9 ते 10 गुलाल झालेले आहे टोटल. आपला खोंड पळतोय, पण आमची बी इच्छा होती की ह्याच्यात राहावं आम्ही, हिंद केसरीत राहावं, पण ती काय नशिबाचं काम आहे. मग नशिबाने आम्हाला हुलकावणी दिली. असं आम्हाला कधी वाटलं जाताना एक 4 बोटात आपला निकाल गेला, पण घरी गेल्यानंतर ती ग्रुपचा मेसेज पाहिल्यानंतर मला झोप बी लागं नाही, टेन्शन बी आलं. हे आमचं काय म्हणायचं की 100% दुसऱ्या नावा गाडी पळवली. पण मी काय ह्यांना म्हणलं आपण इथं गोंधळ घालणं बरोबर नाही, काय आपल्याला 100% खात्री नाही. ह्यांना होती, पण मीच थोडं ह्यांना शांत केलं. आणि घरी गेलं मला देवाने अशी बुद्धी दिली, वाटलं की हे आपल्याला सांगतात की गाडी दुसऱ्या नावाने, आणि मीच ह्यांना थांबवलं की नको आपण ऑब्जेक्शन. मला काय वाटलं की आता गाडी मला माहीत नव्हतं ती बैल ह्यांना माहिती आहे किंवा काय, गाडी 4 बोटात गेली म्हणून आता ही बैला ऑब्जेक्शन घ्यायला लागली ती, म्हणून मी ह्यांना थांबवलं.
एक
आणि 11 वाजल्यापासून 3-3:30 वाजेपर्यंत मी सगळं ह्यांचं ज्या दिवशी गट पुकारलं 2 दिवस अगोदर ती गट काढलं मी. गट काढल्यानंतर 12 नंबर गटात ती गाडी पळाली. हे जे आपल्याबरोबर 12 नंबर त्यांच्याच नावाची दुसऱ्या चिठ्ठीनं गाडी पळाली, ती मला वाटतं 64-65 नंबरला काहीतरी त्याचा व्हिडिओ काढला. सेमी 2मध्ये 5 नंबर तासाला ही गाडी लागली, कोणती जी आमच्याबरोबर जी 1 नंबरला राहिली ती. आणि सेमी 7मध्ये ह्याच मालकाची ह्याच बैला नावाची सेमी 10मध्ये ती गाडी लागली. ज्यावेळेस गटात पुकारली काय गाडी, जी चित्तर नावाची गाडी आहे ती गटात पुकारली पाखरे नावाने, आणि सेमीत पुकारली चित्तर आणि काय ते नाही चित्तर आणि सेवा, हां त्या नावाने. मग एवढं जमलिंग दिसलं मला, मी सगळे व्हिडिओ आणि थोडंसं ते आज पेडगावचा गुलाल हो काय म्हणजे झोप नाहीच लागणार ना.
बरोबर.
हां, आलेल्या हातात किंवा सगळं झालं, त्यामुळं मला म्हणजे रात्रभर नाही म्हणलं तरी चालतं, 3-4 वाजल्या मला झोपायला, ती झोपलो म्हणा झोपलो. सकाळी सरांना लवकर व्हिडिओ पाठ 3-3:30ला टाकलं होतं. सरांचा सकाळी मला फोन आला, आपा जर हे क्लिअर निघलं तुमच्यावर अन्याय होणार नाही.
आपा, आता तुम्हाला यात्रा कमिटीने सहकार्य केलं, निर्णय पण योग्य वेळेत दिला. यात्रा कमिटीविषयी काय सांगाल?
यात्रा कमिटी म्हणजे अशी कमिटी अख्ख्या महाराष्ट्रात होऊ शकणार नाही, कारण ज्या बैल मालकाला अपेक्षा नव्हती, खरंच ह्या माणसावर अन्याय झाला आहे. आज यांनी आपल्याला काल दुपारी फोन करून सांगितलं की तुमच्यावर अन्याय झाला आहे, तर आम्ही दिलगिरी व्यक्त करतो, तुम्ही येऊन आमचा मान सन्मान जे काय आमच्याबरोबरच्या गाडीला गेलं आहे बक्षीस डाली मानचिन्ह जे काय असेल ते आम्ही तुम्हाला देतो. आणि पेडगावचा गुलाल मिळायचं म्हणजे लय मोठं भाग्य लागतं आहे त्याच्यासाठी.
आता तुम्ही बैलगाडी मालक म्हणून एक तुम्हाला न्याय मिळाला, पण तुम्ही एक आयोजक आहे, तर तुम्ही ह्यातनं काय बोध घेतला?
आयोजकमध्ये मी क्लिअर सांगतो, आमचं 61 फाट्याचं देशमुख पट्ट्याचं जे मैदान आहे ते आमचं पूर्वीपासूनचं आहे, जुने हिंद केसरी म्हणून. त्या मैदानात आमच्या आयोजक कमिटीतली पाठीमागच्या वर्षीची गाडी त्यांनी ऑब्जेक्शन घेतलं, शेपूट चावला आहे म्हणून. मग आम्हाला काही कुठं निदर्शनास आलं नाही शेपूट चावला आहे म्हणून. तर ते बरं का, आम्ही ती गाडी आमच्या गावातली आमच्या कमिटीतली गाडी असून आम्ही ती गाडी बाद केली. तिथं अर्धा पाऊण तास एक तास मैदान थांबलं आणि जी दुसरी गाडी ज्याला निकाल दिला ती कुठलीही आम्हाला माहीत नव्हतं, तरीसुद्धा आम्ही त्या गाडीला निर्णय दिला. आणि नंतर आता आम्ही नोव्हेंबरमध्ये जे मैदान घेतलं काय, त्या मैदानात बी आमच्याच गावची गाडी होती आणि त्याचा पट्टी नॉर्मल पाय पुढे गेलता. सचिन तेलंगे म्हणून कचरेवाडीची गाडी होती. नंबर आम्ही म्हणजे त्यांना डिक्लेअर केलं तुम्ही सेमीत बसलाय म्हणून, पण पुढच्या मालकाने ऑब्जेक्शन घेतलं, ती बी गाडी बाहेरचीच होती. त्या मालकाने ऑब्जेक्शन घेतलं की पट्टी हे आहे. आम्हाला दिसलं, ती विनंती करत होता, आमच्या गावाला विनंती करत होता की धरा म्हणून आपल्यातल्या आपल्यातल्या त्या गाडीचं, पण नाही म्हणलं तसं नाही करणार आम्ही, तेवढ्याच पारदर्शकतेने मैदान आम्ही पूर्ण करतो.
बघा मित्रांनो, तेवढ्याच पारदर्शकतेनं आम्ही हे मैदान संपन्न करू असं आप्पांनी सांगितलेलं आहे. आता आपण वळूयात एस के पाटलांकडे. एस के पाटील, पहिल्यांदा तुमचं चॅनलमध्ये स्वागत आहे. काय सांगाल, पेडगाव कमिटीचे कसे आभार मानाल?
आम्हाला तर वाटलंच नव्हतं नाही का आम्ही हिंद केसरीचे मानकरी होईल, पण विकास सर असतील, सुनील मोरे साहेब असतील, परत तात्या असतील, या सगळ्यांमुळे हे शक्य झालं. मी बरेच कॉल केले, नितीन साखरे असतील, सागर भैया गायकवाड असतील, सागर घाटगे असतील, आणि नाही का आमचा सगळा ग्रुप, मोन्या ग्रुप चिंचनेर, परत राज कदम, या सगळ्यांमुळे ह्या गोष्टी शक्य झाल्या. अगदी 10-10 म्हणजे हयात जाती लोकांची हिंद केसरी होण्यात, बरोबर ना. तो त्या हिंद केसरीचा मान घेण्यासाठी लोक कुठून कुठून महाराष्ट्रात नक्की इथं येतात, पण कोणाला मान असा भेटत नाही. कमिटीकडून थोडीशी चूकभूल झाली, पण त्यांनी ती सगळी कवर करून आम्हाला जो सन्मान दिला त्याबद्दल मी सर्व समस्त पेडगावकरांचं अभिनंदन करतो आणि धन्यवाद देतो.
आता एकच तुमच्याकडे जाता जाता प्रश्न, तुमचा बैल कोणत्या नावाने पळतो आणि कुणाकडे असतो सांभाळायला?
तसं सांभाळाय नाही म्हणता येणार, कारण तो राजकदम माझ्या घरातलाच माणूस आहे. आम्ही कधी असं भेदभाव केला नाही की नाही का त्याचा बैल माझा बैल असं कधीच नाही. माझी दोन्ही बैल तिकडंच आहेत सांभाळायला, गणाभाऊ आणि हे.
आता जो पळायला, जी जोडी पळायला त्याचे नाव सांगा.
आत्ता जी जोडी पळाली ती आपले वावरे साहेबांचा साई आणि आमचा गणाभाऊ. गणाभाऊ बी आत्ता एक 4-5 महिने झाले घेतला असेल, पण 4-5 महिन्यात त्याने एक 6 फायनल राहिला तो.
गणाभाऊ.
अतिशय चांगला पळतोय. पायरा बी आम्हाला पायऱ्याचं बी आता किती बोंबा बोंबे, म्हणजे कोणाचा किती पळाल तरी पायऱ्याचं सगळं अवघड विषय आहे.
आमचा पायरा परवा संध्याकाळी 10 वाजता झालाय. कसं आहे काय ओळख नाही काय नाही, फोन आला सहजासहजी आणि मैदानाच्या आदल्या दिवशी संध्याकाळी 10 वाजता यांचा फोन आल्यानंतर फायनल झालाय.
आणि ह्याच्यात खूप मोलाचं सहकार्य असेल आमचे विजूभाऊ मदने, तुषारभाई साबळे, हे सगळ्या लोकांमुळे ही गोष्ट शक्य झाली. आणि हां, त्यांच्या
आता आपण हां, आणि आता आभार काय म्हणाल कमिटीचे?
कमिटीने नाही का नियोजन त्यांचं तर उत्कृष्टच होतं. एवढ्या 1100 गाडीत आदतमध्ये आम्ही फायनलला राहिलो, आम्ही हिंदकेसरी किताबाचं मानकरी झालो, यातच आम्हाला सगळं काही मिळालं आहे. आणि आम्ही सुनील मोरे साहेब असतील, विकास सर असतील, पूर्ण संपूर्ण पेडगाव कर असतील यांचं आभारी मानतो आणि धन्यवाद देतो.
आता आपण वळूयात पेडगावचे ग्रामस्थ आहेत आपल्या समवेत. दादा नमस्ते.
मस्त बोला.
दादा, सुंदर असं मैदान, भारतातलं सगळ्यात मोठं टॉपचं मैदान तुम्ही पार पाडलं. रेकॉर्ड ब्रेक गर्दी झाली, ना भूतो ना भविष्यती अशी गर्दी आम्हाला पेडगावच्या मैदानामध्ये पाहायला मिळाली. ह्या पेडगावचं हे मैदान जे संपन्न झालं, ह्यातनं तुम्ही संपूर्ण यात्रा कमिटी, आयोजन कमिटी यांनी काय बोध घेतला?
नाही, मैदान खूप छान झालं. पब्लिकनं बी भरपूर म्हणजे प्रतिसाद एवढा दिला. यातून थोडंसं आम्हाला वाटलं की जरा थोडीशी आमच्याकडून पब्लिकसाठी काहीतरी कुठं कमतरता जाणवते, म्हणून पुढच्या वर्षी बऱ्यापैकी बाल्कनी वाढवायचं थोडंसं नियोजन आहे.
आणि गर्दीत
पार्किंगची व्यवस्था जरा, आणि गर्दीत तर कसं होतं आहे, पब्लिकला जरी सांगितलं तरी पब्लिक थोडंसं सहकार्य करत नाही. त्यात प्रसिद्ध बैल जे पळतात मोठमोठे, ते बैल मालकसुद्धा थोडंसं सहकार्य करायला थोडासा कानाडोळा करतात. आपली प्रसिद्धी आहे, आपल्याबरोबर पब्लिक येत आहे, आपलं फॅन फॉलोअर्स येत आहेत, थोडंसं आपण त्यांना सहकार्य केलं पाहिजे. किंवा आपण तरी आपले बैल जाऊ द्या, आपली गाडी जाऊ द्या, आपण तरी थोडं मैदानाच्या आजूबाजूनं थोडंसं गेल्यानंतर थोडंसं आम्हाला त्या पब्लिकला कमी जादा करायला त्रास 100%.
सुधारणा होतील आता. आणि ज्या पद्धतीने सोशल मीडियावरती कुठेतरी आपण पाहिलं मागील 2 दिवसापासून यात्रा कमिटी असेल किंवा काही ठराविक व्यक्तींना ट्रोलिंग केलं जातं आहे आणि जे नामांकित बैल आहेत त्यांचे निकाल कुठेतरी थोडेसे चुकले असं समज गैरसमज निर्माण केला जातोय, त्याच्यावरती काय सांगाल?
नाही, निकाल तर असे चुकले वगैरे तर नाहीत. पूर्ण निकाल आम्ही तंतोतंत आपल्या ड्रोनच्या कॅमेऱ्याचे परतनं दोन्ही साईडच्या कॅमेऱ्याचे सगळे अँगल बघूनच नंबर दिलेले आहेत. की असं नाही की बाबा पहिल्यांदा म्हणजे असं झालं की मथुरचं काय असतील त्यांचे कोण, ते पहिले म्हणत होते की सामना निकाल नाही म्हणून.
हां
म्हणजे आम्ही हे बोलणं योग्य नाही, पण आता ट्रोल करतात म्हणून सांगतो, सामना निकाल नाही म्हणून. पण आम्ही सामना दिलाच नव्हता. ॲक्च्युली निघताना निकाल हा सुट्टाच निघाला होता. आणि त्याच्यानंतरच काय त्यांचं त्या दोन गाडी मालकांचं काय युती झाली काय आयडिया नाही आम्हाला. ते परत म्हणे आम्हाला सामना द्या. आम्ही म्हटलं सामना होणार नाही. जर आमच्याकडं निकालच जर सामना नसेल तर आम्ही सामना का द्यायचा? जर आज तुमच्या दोन्ही बैलगाड्या मोठ्या आहेत, पळत आहेत, आज आम्ही दोघांना सामना देण्यापेक्षा आज कोणतरी तुमची गाडी एक एक बसली, एकानं मार खाल्ली, कोणतरी सर्वसामान्यातला बी येतोय ना, तो पण वरती आला पाहिजे ना. त्याच्यासाठी सामना नाही दिला. त्यांचं संगनमत झालं होतं सामना द्या म्हणून, म्हटलं सामना होणार नाही.
बरं, आता हा व्हिडिओ पाहिल्यानंतर ओपनचं मैदान झाले, आदतचं मैदान झाले, अनेक जण कुठेतरी पुराव्यानिशी येतील, तर त्याची सत्यता पडताळून त्यांना न्याय दिला जाईल का?
हो, दिला जाईल जर तसं असेल तर.
दिला जाईल तर. आता आपण वळूयात, शेवट करूयात या मुलाखतीचा. महाराष्ट्राचा बुलंद आवाज म्हणून ज्यांची ओळख आहे ते प्रसिद्ध समालोचक विकास सर जगदाळे कुमटे आपल्या समवेत आहेत. विकास सर, काय सांगाल? आता सर्व समस्त ग्रामस्थ पेडगावकर जमलाय, तुम्ही सर्व समालोचक मंडळी जमलाय, तुम्ही हे सगळं एकंदरीत पाहिलं, न्याय मिळाला त्या दोन्ही जोडीला, तर आता काय सांगाल संपूर्ण स्टार्ट टू एंड?
पहिली एक गोष्ट क्लिअर करू का? जरी अखिल भारतीय बैलगाडी शर्यत संघटना जे आपले ते थांबले थोडे दिवस, पण आम्ही अखिल भारतीय बैलगाडी शर्यत संघटनेचे पाईक आहोत.
बरोबर
जे नियमावली आबांनी, पैलवानांनी, तात्यांनी, कोणी सगळ्यांनी जे दिलेले आहे, हा ज्येष्ठ मंडळींनी, त्या नियमावलीला अनुसरून करणारे आम्ही माणसं आहोत.
आहे, ज्येष्ठ मंडळी आपले.
कारण आम्ही मानतो, ते नियम मानतो, त्या पदाधिकाऱ्यांचे निर्णय मानतो, त्याचं हे आम्ही पाईक आहोत. त्यामुळं आम्ही त्यांच्याच विचाराने हे निकाल पेडगाव कमिटीने घेतलेले आहेत.
बरं, त्यांच्या नियमानुसारच घेतलेले आहेत.
हा, 100% 100.
आणि काय सांगाल, ज्या ओपनच्यामध्ये ज्या दोन नामांकित बैलांमध्ये लढत झाली, मथुर आणि बकासुर, त्याच्याविषयी पण सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणावरती ट्रोलिंग केलं जातं आहे. पेडगाव कमिटी असेल किंवा निर्णयासंदर्भात अनेक वेगवेगळ्या कमेंट केल्या जातात, त्याविषयी काय सांगाल?
मी एक सांगू, बरीच मैदानं अशी होतात की बाबांनो बैलगाडी मालक गटागटात वेगवेगळे पळतात, तेव्हा सगळ्यांची इच्छा काय होती हो, हे सेमीला एकत्र आले पाहिजेत. बरं, अनावधानानं आले तरी ते पण ट्रोल होतं आहे. म्हणजे येत नाहीत म्हणून पण म्हणणार सगळे कसे वाहिले वाहिले निघाले, एकत्र आले तर परत म्हणणार हे एकत्र का आले. म्हणजे मला असं म्हणायचं आहे, आता मी खरोखर यूट्यूबवाल्यांना एक सल्ला देईन, हे चॅटच बंद करा, चॅटिंगच बंद करा.
बरं,
ज्याला खरोखर त्या शर्यत क्षेत्राची माहिती घ्यायची आहे ना, त्यांना अखिल भारतीय बैलगाडी शर्यत संघटनेचे पदाधिकारी असतील, तुम्ही असेल किंवा या बैलगाडी शर्यत क्षेत्रात जी कामं करतात त्यांच्याकडे तुम्ही सांगा की जर समजा या वेळेला मी ट्रोल झालो, या वेळेला पुढच्या वेळेला मोरे होतील किंवा बापू होतील, तात्या होतील, सगळे ट्रोल झाले आणि ह्यांच्या जर इच्छा मावले तर आम्ही पण थांबू ना.
बरोबर आहे,
कारण काय आहे, माणसाने एक लक्षात घ्या, आमचा हेतूच नाही एखाद्याचं चांगलं करायला नाही ना आलं आम्हाला तर आम्ही त्याचं वाईट करणार नाही, हा आमचा शब्द आहे.
बरोबर,
आणि आम्ही त्याच विचारानं वागतो. काही गोष्टी व्हायच्या अगोदर काय केलं जातं, precaution is better than cure, की एखादा आजार व्हायच्या अगोदर आपण लस घेतो आणि त्याच विचारानं आम्ही चालतोय. फक्त काय आहे, तुम्ही आमच्या कामाचं कौतुक नका करू.
बरं,
कौतुक नका करू, काम हे चांगलं झालं काय झालं नका करू, पण काम हे मनापासून आम्ही करतोय ते आम्हाला माहीत आहे की आम्हाला कळतंय ना की बाबा आम्ही 25 कशासाठी वर्ष एवढं घालवले त्याला. आम्हाला अजूनसुद्धा आमचं म्हणणं आहे आणि मी 10 वेळा म्हणतो, कालसुद्धा म्हणलेलं आहे, ह्या बैलगाडी शर्यत क्षेत्रात बैलगाडी मालक वाढलेले आहेत. देशी गोवंश टिकला, त्याचं संवर्धन झालं, जोपासना झाली, 14 देशात बाहेर साता समुद्रा पडायला शर्यत गेली. पण शर्यत पडायला जात असताना जी काही मंडळी करतायत काम खरोखर चांगली करतायत, संघटना चांगली, संघटनेला पण ट्रोल केलं जातं, हे काही योग्य वाटत नाही. मी म्हणतो की या बैलगाडी शर्यत क्षेत्राची सगळ्यांनी माहिती घ्या, अज्ञानात ट्रोल करू नका.
बरोबर आहे. नुसतं घरात बसून नको कमेंट.
मी हां घरात बसून कमेंट करतात ना, करू द्या, त्याचं पण नाही, पण तुम्ही कमेंट काय करताय, तुम्हाला त्या गोष्टीची पूर्ण माहिती आहे का? त्यासाठी मला असं वाटतंय माहिती घेऊन तुम्ही 100% हा विकास जगदाळे चुकला, विकास जगदाळे चुकलाच म्हणणार, बरोबर ना? म्हणजे कोणी पण असू दे आमच्या टीममधलं, कारण चुकला तर चुकला म्हणणार ना, त्यात काय अवघड आहे? एखादी गोष्ट होती ना अनावधानानं, माणूस आहे, माणूस अहो देव चुकला आहे, माणसाचं काय बसलाय घेऊन, एखादी गोष्ट होऊ शकते चुकीची, त्यामुळं लक्षात घ्या. तर अशा गोष्टी नाही झाल्या पाहिजेत. आता राहिला विषय आमच्या देवाचा म्हणजे बकासुराचा. बकासूर सगळ्यांची इच्छा होती ह्याही वर्षी तो हिंद केसरी व्हावा, आज उद्या 2 दिवस व्हावा, आणि त्यासाठी बऱ्यापैकी सगळ्या प्रेक्षकांनी म्हणजे देव पाण्यात ठेवल्यागत झालेलं की बाबा सगळ्यांना वाटायचं असं व्हावं, पण नसेल स्टार एखाद्या दिवशी तर करणार काय तुम्ही, नशीबच नसेल तर काय करणार आपण तरी.
बरोबर आहे.
32 शर्यत झाली, पळाला तो त्याच्या कॅपॅसिटीनं पळाला, काय झालं, समाधान आहे ना त्यात, समाधान माना. आज नाही उद्या आहे शर्यत, परवा आहे, हे स्पर्धा आहे, हार जीत होणार आहे. एखाद्याने एक वडी जास्त घेतली तो जिंकणार आहे. मग त्यात असं पण आपण बघितलं म्हणजे ज्यांनी बाबांनो चांगली गाडी मारली त्यांनी काल एक नंबर केला का हो? नाही केला, दुसऱ्यांनी एक नंबर. मग ते समजून घ्यायचं आपण. त्यामुळं मी सगळ्यांना पुन्हा एकदा हात जोडून सांगेन, मी प्रेक्षकांना पुन्हा एकदा सांगेन, सगळ्या गोष्टीची माहिती घ्या, माहिती घेऊन 100% कमेंट करा, नाहीतर त्या वेळेला अशा वेळेला त्या कमेंट बंदच ठेवा.
बरोबर.
काय होतं, एखाद्याची इच्छा असते चांगलं आम्ही करतोय तर मग ते असं का झालं, मग ते आम्ही प्रत्येकाला ते सांगायचं का?
करतोय.
ज्याला कळत नाही ना त्यांनी माहिती घ्या, माहिती घेऊन मग ज्ञान.
बरोबर. माहिती घेऊन करा आणि त्या पद्धतीनेच वागा. कारण काय होतं, घरात बसून कमेंट करणारे खूप आहेत आणि त्यातनं अर्थ तर्क वितर्क आणि चुकीच्या दिशेने आपण जात असतो.
घरात बसून म्हणतोय की मी कमेंट करू द्या, कमेंटला विषय नाही. कमेंट आता तुम्ही सांगा, मी चुकलो, माझी चुकी तुम्ही 10-100 जणांत सांगणं चांगलं का तुम्हाला साईडला नेऊन चांगलं चांगलं चूक?
साईडला.
हां, म्हणजे नुसतं स्टेटस DP काय असेल ते तुम्ही तत्वज्ञानाची ठेवायची आणि तुम्ही चुकायचं.
बरोबर. बरोबर.
हां, मग अरे सगळी एक चूक आहे ना, चार चौघात सांगण्यापेक्षा सुधारायचे कोणाला?
आपल्याला सुधारायचं.
हां, मग मला घेऊन बाजूला सांगावं. 100% चुकू शकतो माणूस. मग नुसतं हे तत्वज्ञान हे दाखवायसाठी नसावं, स्वतः विचार तो डोक्यात आणलेला आहे ना तो आपल्या वर्तनात पाहिजे, आणि तो वर्तनात असेल तर, नाहीतर मग आले किती गेले किती.
गेले किती.
झाले भरारा.
हां
<laughs> बघा, सरांनी अतिशय सुंदर असं मार्गदर्शन केले. सर, यातनं तुमच्या समालोचक टीमनं, सबंध आयोजन टीमनं, म्हणजे पेडगाव ग्रामस्थांनी काय बोध घेतला? हे जो क्राऊड वाढतोय दिवसेंदिवस, या मैदानाची ख्याती वाढत चाललेली आहे आणि रेकॉर्ड ब्रेक दरवेळेस नवीन रेकॉर्ड केले जात आहेत निर्माण, ह्यातनं काय बोध घेतलेला आहे?
हां, मी सांगू का आता बोध म्हणजे बरंच काय होतं या, हे लोक अहो 4-4 दिवस माणसं मुक्कामी येऊन गॅलरीवर झोपलेले आम्ही बघितले गॅलरीवर.
बरं बरं
आता खरंच हा नादच आहे.
बरोबर
बऱ्या वेळेला काय काय आम्ही नादाच्या पोटी पुकारतोय, म्हणजे आम्हाला पण त्या भावना राहत नाहीत. पण खरोखर बघायला गेलं ना तर सगळं करा, पण अगोदर पायावर उभं राहा. मी आत्ताच्या आत्ता येणाऱ्या पिढीला पहिलं सांगतो, शिक्षण घ्या, व्यवसाय करा आणि खरोखर अशी 4 मैदानं करा.
बरोबर.
आयोजकांचं मानलं पाहिजे तेवढं आभार कमी आहेत. एवढं आत्ताच आम्हाला तिथं चहा पिला बसलो तेव्हा कळलं कचरा गोळा करायला 65,000 रुपये कमिटीचे गेले.
अजूनही कचरा गोळा 4 दिवस झालं, 4 दिवस झाला अजूनही कचराच गोळा कर.
अजून कचरा गोळा करतात, आम्ही फाटी बसणं चालू. हां, म्हणजे हे नुसतं आयोजन करणं सोपं नाही, 15 दिवस अगोदर आणि 15 दिवस नंतर. त्यामुळं खरोखर या बैलगाडी शर्यत क्षेत्राची पंढरी वाटली.